श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जुन्या मापाला आलेल्या ब्लाऊजवरून ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, कोणकोणत्या पार्टचे माप घ्यायचं हे आपण पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन शिवण क्लास शिकत असाल किंवा ब्लाऊज वगैरे शिवायला नवीन शिकत असाल तर पहिला तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घेता आली पाहिजे किंवा कुठल्या पार्टला काय म्हणतात किंवा कुठल्या पार्टचे माप आपण कसं घ्यायचं हे तुमच्या लक्षात यायला हवं, तरच तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकाल. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर हे पहा, हे मापाला आलेलं ब्लाऊज आहे आणि ह्याची थ्री फोर्थ बाही सुद्धा आहे. तर थ्री फोर्थ बाही असेल तर देखील आपण कशा प्रकारे मापे घ्यायची हे आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला हे ब्लाऊज आता सरळ बाजू तुमच्याकडच्या साईडला आहे, तर हे ब्लाऊज मी उलटं करून घेणार आहे. हे पहा, तर ह्याला पाठीमागे डिझाईन देखील आहे. तर हे ब्लाऊज असं उलटं करून घेतलं. उलटं करून घेतल्यानंतर कोणत्याही ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला तुम्हाला उंचीचे माप घ्यायचं आहे. ब्लाऊजचं माप घेताना कधीही कोणत्याही प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असू दे, प्रिन्सेस असू दे, कटोरी असू दे, साधा असू दे किंवा बरेच ब्लाऊजचे बोटनेक वगैरे कोणत्याही प्रकार तुम्हाला ब्लाऊजचा शिवायचा असू दे, तुम्हाला ब्लाऊजची उंची ही ब्लाऊजच्या पाठीमागील भागावरूनच घ्यायची आहे. तर हा ब्लाऊजचा पाठीमागील भाग आहे. तर हे पहा, ही आहे आपली कंबर. ही कंबर आहे. हे जो खालचा भाग आहे ब्लाऊजचा, ही आप-, ह्याला आपण कंबर म्हणतो, हे तुम्हाला माहिती आहे. तर इथे कमरेजवळ आपल्याला असा इंची टेप ठेवायचा आहे. हे पहा, जे सुरुवातीचं एक लिहिलेला असतो टेपवरती, त्या बाजूचा टेप आपल्याला असा कमरेवरती ठेवायचा आहे. आणि हे जे आहे हे पहा, हे ह्या साईडचं आणि ह्या साईडचं ह्याला म्हणतो आपण शोल्डर. तर कमरेजवळ असा टेप ठेवायचा आहे आणि शोल्डरपर्यंत घ्यायचा आहे आणि किती अंतर येते हे पाहायचं आहे. पहा, तर इथे साडेबारा इंच आलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची ही साडेबारा इंच आहे. तर आपल्याला ब्लाऊजची मापे टाकताना ब्लाऊज पिसावरती ही जे साडेबारा इंच उंची आहे ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी एक इंच हा कंपल्सरी मिसळायचा असतो. प्रत्येक ब्लाऊजमध्ये, कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला एक इंच हा मिसळावाच लागतो. तर आता हे बारा साडेबारा इंच आलेलं आहे. तर आपण मापे जेव्हा ब्लाऊज पिसावर टाकू तेव्हा आपण ह्यामध्ये एक इंच वाढवून साडेतेरा इंच घेणार आहोत उंची. म्हणजे जेव्हा आपलं ब्लाऊज तयार होईल तेव्हा ती परत साडेबारा इंच होईल. तर आता पहा, पाठीमागील गळ्याचं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर पाठीमागील गळ्याचे माप घेताना हे पहा, अशा प्रकारे तुम्ही माप अजिबात घेऊ नका. काही जण अशा प्रकारे तिरकं माप घेतात तर ते चुकीचं आहे, त्यामुळे गळा असा ताणला जाऊ शकतो, माप कमी जास्त होऊ शकते. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे पहा, असं माप घ्यायचं आहे. ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगते. हे पहा, हा जो गळा आहे इथे असा टेप ठेवून घ्या किंवा एखादी पट्टी असेल तर पट्टी ठेवून घ्या आणि त्या मापाने इथे मार्क करून घ्या. हे पहा, तर इथे मी चॉकने मार्क करून घेतलेला आहे आणि इथून आपल्याला शोल्डरपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे पावणे नऊ इंच, म्हणजे आपला पाठीमागील गळा हा पावणे नऊ इंच आहे. तर पाठीमागील गळा आपला पावणे नऊ इंच आलेलं आहे. तर तिरकं माप कधीही घ्यायचं नाही. तर ह्या पावणे नऊ इंचामध्ये आपल्याला ब्लाऊज पिसावर मापे टाकताना अर्धा इंच मार्जिन घ्यायचं असतं. म्हणजे पावणे नऊ इंच आहे ते आपण सव्वा नऊ इंच ब्लाऊज पिसावरती टाकणार आहोत. जेव्हा आपला ब्लाऊज तयार होतो त्यावेळी पाठीमागील गळा आपला पावणे नऊ इंचच होतो. तर आता बाकीची मापे घेण्यासाठी आपल्याला ब्लाऊज असा सरळ करून घ्यायचा आहे. तर आता आपण घेऊया पहिला छातीचे माप. तर छातीचे माप घेण्यासाठी पहा, ह्या साईडला एक काकीचा भाग आहे आणि ह्या साईडला जिथे आपण बाही जोडलेली आहे त्या दोन्ही भागामधून आपल्याला छातीचे माप घ्यायचं असतं. तर इथे असा इंची टेप ठेवून घेऊया आणि ह्या बाजूपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर पहा, हे आलेलं आहे आपलं सतरा इंच. तर आता ह्याचं माप कसं काढायचं, तर हे आपलं सतरा इंच आलेलं आहे, म्हणजे हा पुढच्या भागाचं सतरा इंच आलेलं आहे आणि पाठीमागच्या भागाचं देखील सतराच येणार आहे. म्हणजे सतरा आणि सतरा चौतीस इंच, म्हणजे आपलं ब्लाऊज आहे चौतीस छातीचं. लक्षात आलं का पहा तुमच्या. काही वेळा काही जण फक्त एक भागाचं घेतात तसंही चालू शकतं, काही जण पूर्णच रुंदी घेतात तसंही चालू शकतं. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं. पूर्ण ब्लाऊजची रुंदी घेतली तर ते माप व्यवस्थित येत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे घेते. तर इथून इथपर्यंत जितकं माप येतं त्याचं आपल्याला डब्बल करायचं आहे. समजा इथून इथपर्यंत पंधरा आलं तर त्याचं डब्बल म्हणजे तीस झालं. समजा इथून इथपर्यंत बारा आलं तर त्याचं डब्बल ही चोवीस छाती झाली. किंवा इथून इथपर्यंत तुम्हाला सोपं सांगते मी, जर वीस आलं, हे समजा इथून इथपर्यंत वीस आलं तर हे वीस आणि पाठीमागील वीस असं डब्बल केलं तर चाळीस इंच, म्हणजे एकूण छाती आपली चाळीस इंचाची आहे. तर आता इथून इथे सतरा इंच आलेलं आहे, तर सतरा आणि सतरा चौतीस झालं. तर हे पहा, हा आपला टेप आहे, तर हे सतरा इंच आहे. ह्यामध्ये हा सुरुवातीचा टेप आहे तो आपल्याला सतरा इंचावरती असा आणून ठेवायचा आहे. हे पहा, आणि टेप असा फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केलेल्या ठिकाणी किती येते हे पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे आपलं साडेआठ इंच, म्हणजे छातीचा आपल्या चौथा भाग हा साडेआठ इंच आहे. म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊज पिसावरती मापे टाकतो तेव्हा आपण ब्लाऊज पीस घडी करून घेतो, त्यामुळे त्याच्यावरती मापे टाकताना आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. तर इथे छातीचा चौथा भाग आपल्या साडेआठ इंच आलेला आहे. तर त्या साडेआठ इंचामध्ये आपल्याला आणखी दीड इंच हे मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं असतं. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळी साडेआठ इंचावरच आपण फिटिंगची टीप मारणार आहोत आणि त्याच्या साईडला जे एक्स्ट्राचं दीड इंच कापड राहतं त्याच्यावरती आपण आणखीन दोन तीन टिपा मारणार आहोत. म्हणजे जेणेकरून भविष्यात कधीही आपल्याला ब्लाऊज जर फिट्ट होईल तर आपण त्यातली एक एक टीप काढून आपल्या मापाचे ब्लाऊज करू शकतो. तर हे झालं आपल्या ब्लाऊजच्या छातीचं माप. तर आता आपण शोल्डर पाहणार आहोत. बरेच जण शोल्डर हे अशा प्रकारे पाहतात, तुम्ही पहा अशा प्रकारे, हे पहा हे अशा प्रकारे शोल्डर पाडतात काही जण, कदाचित त्यांचं बरोबर येतही असेल, पण नवीन शिकत असाल तर मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगणार आहे. अशा प्रकारे तुम्ही शोल्डरचे माप घेऊ नका, कारण अशा प्रकारे केला तर तुम्ही शंभर टक्के तुमचं ब्लाऊज चुकणार, त्यामुळे अशी चूक तुम्ही करू नका. तर हे पाहू शकता तुम्ही, हे पहा आता ब्लाऊज असा जर व्यवस्थित असा ठेवला आणि शोल्डरचं माप घेतलं तर पहा किती येतंय. तर हे पहा, हे दहा इंच येते. किंवा तुम्ही असं थोडंसं हे पहा आता नऊ इंच येते. हे कसंही प्रकारे आपण व्यवस्थितच ब्लाऊज ठेवल्यासारखं आपल्याला वाटतं. कधी नऊ येतं, कधी साडेनऊ येतं, कधी दहा, कधी साडेदहा येतं. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही शोल्डरचं माप घेतला तर ते कमी जास्त होईल. त्यामुळे कसं माप घ्यायचं आहे पहा. तर
आपण नेहमी पाठीमागील गळ्यानुसार आणि छातीच्या मापानुसार गळारुंदी ठरवत असतो.
तर शोल्डरचं माप घेण्याआधी आपण गळारुंदी ठरवायची आहे, आपल्याला किती गळारुंदी घ्यायचं आहे. तर गळारुंदी कशी घ्यायची हे जर तुम्हाला कळत नसेल तर त्याच्यावरती मी एक चार्ट देखील बनवलेला आहे की पाठीमागील गळ्यानुसार गळारुंदी किंवा गळारुंदी मुंडा शोल्डर किती घ्यायचं, हा चार्ट दिलेला आहे, तो तुम्ही चार्ट पाहू शकताय. तर पहा, मी गळारुंदी पहिलाच ठरवते, जेव्हा आपण छातीचे आणि पाठीमागील गळ्याचे माप घेतो त्यावेळी मी गळारुंदी ठरवून घेते. तर आता ह्या ब्लाऊजला मी गळारुंदी सव्वा दोन इंच घेणार आहे. हे पहा, हे सव्वा दोन इंच ही आपण हा जो गळारुंदीचा भाग आहे तिकडे असा टेप हा सव्वा दोन इंच सोडायचा आहे. पहा, हा सव्वा दोन इंच तिकडे सोडला आणि तिथून जिथपर्यंत आपली शोल्डर आणि बाही जोडलेली आहे तिथपर्यंत किती अंतर आहे हे पाहून घ्यायचं. तर तिथपर्यंत आलेलं आहे पाच इंच, म्हणजे एकूण आपलं शोल्डर झालं दोन्ही मिळून दहा इंच. त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच वाढवायचा म्हणजे अकरा इंच आपलं शोल्डर मिळालेलं आहे. म्हणजे एकच साईडचं घ्यायचं आहे म्हणजे पाच इंच आलेलं आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिसळायचं म्हणजे साडेपाच इंच, जे आपण घडीवरती साडेपाच इंच शोल्डर टाकतो. पूर्ण जर तुम्हाला हवा असेल तर हे पाच हे पाच दहा इंच झालं, ह्यामध्ये अर्धा इंच ह्यामध्ये अर्धा इंच म्हणजे एकूण एक इंच आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. तर एकूण अकरा इंच आपलं शोल्डर होतं. अशा प्रकारे जर तुम्ही शोल्डर घेतला तर तुमचं शोल्डर कधीच अजिबात बिघडणार नाही किंवा पडणार देखील नाही. त्यामुळे शोल्डर घेण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने शोल्डर घेण्याची चूक अजिबात करू नका. अशा प्रकारे तुम्ही शोल्डर घ्या म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल. तर शोल्डर आहे आपलं साडेपाच इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच. तर आता आपण पुढच्या गळ्याचे माप घ्यायचे आहे. तर मी पाठीमागच्या गळ्याचे माप घेताना तुम्हाला सांगितलं होतं की आपण तिरकं गळ्याचं माप घ्यायचं नाही, पण तुम्ही पुढच्या गळ्याचे माप घेताना तिरक्या पद्धतीने घेऊ शकता. हे पहा, इथून जिथं आपली बटनपट्टी किंवा हुक्कपट्टी असते तिथून हे इथून बटनपट्टीपासून शोल्डरपर्यंत जितकं अंतर आहे हे आपलं पुढच्या गळ्याचं माप आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने साडेसहा इंच आलेलं आहे.
जर तुम्ही तितक्या पद्धतीने जर टेप ठेवून माप घेतला तर त्यामध्ये तुम्हाला मार्जिन वगैरे काही वाढवायचं नाही, जसं तसं तुम्हाला ब्लाऊज पीसावरती माप घ्यायचं आहे. पण जर तुम्ही असं सरळ माप घेतला, हे पहा अशा प्रकारे सरळ टेप ठेवून जर माप घेतला, जसं आपण पाठीमागील गळ्याला सरळ घेतलं तशा प्रकारे जर घेतला तर इथं पहा साडेपाच इंच आलेलं आहे. तर तुम्हाला त्यामध्ये एक इंच मार्जिन वाढवायचं आहे, म्हणजे एकूण साडेसहा इंचच होईल. म्हणजे इथून इथं आपलं साडेसहा आले होतं आणि असं सरळ माप घेतला तरी पण तुमचं एकूण साडेसहा इंचच होईल. तर अशा प्रकारे आपण पुढच्या गळ्याचं माप घेणार आहोत. आता आपण कटोरीचं देखील माप घ्यायचं आहे. तर कटोरीचं माप कसं घ्यायचं आहे पहा. तर हा साईड पीस आणि कटोरी इथं जोडलेली आहे, जिथं जोडलेली आहे तिथं असा टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण कटोरीपर्यंत माप घ्यायचं आहे. तर कटोरीपर्यंत आपलं सहा इंच आलेलं आहे आणि थोडंसंच आपल्याला ही आपली जी बटनपट्टी आहे ती अर्धी येईल अशा प्रकारे घ्यायचं आहे. तसं जर तुम्हाला जमत नसेल तर हे पहा, हे सहा इंच आहे कटोरी, कटोरी सहा इंच आहे, त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा म्हणजे आपण सव्वा सहा इंच घेऊ शकतो किंवा बटनपट्टी अर्धी येईल अशा प्रकारे आपण घेऊ शकतो. म्हणजे एकूण कटोरी आपली सव्वा सहा इंच आहे. तर क्रॉसपट्टी पण पाहून घेऊया. हे पहा, ही आहे क्रॉसपट्टी. तर ह्या बटनकडच्या बाजूने आपण क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं असतं, ह्या साईडने क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं नाही. तर क्रॉसपट्टी आहे आपली पावणे तीन इंच, तर जितकं आहे तितकंच आपण लिहून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी पावणे तीन इंच आहे. तर आता राहिलं आपलं फक्त बाहीचं माप. तर हे पहा, ही आहे आपली बाही. जिथे आपलं शोल्डर आणि बाही जोडलेली आहे तिथं आपल्याला त्या शिलाईजवळ आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण माप घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही नऊ इंच आलेलं आहे. तर आपली बाहीची लांबी नऊ इंच आहे. ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळायचं असतं. जेव्हा तुमचं अस्तरचं ब्लाऊज असतं त्यावेळी अर्धा इंच मिसळायचं असतं आणि ज्यावेळी तुमचं विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असतं त्यावेळी तुम्हाला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. म्हणजे त्यातलं दीड इंच हातशिलाईच्या पट्टीसाठी आणि अर्धा इंच मार्जिनसाठी. इथं हातशिलाईची पट्टी नसते त्यामुळे फक्त अर्धा इंचच आपल्याला मार्जिनसाठी इथं घ्यायचं असतं. तर दंडघेर पाहूया आपण. हे तर हे हा डब्बल आहे असा पाहू शकता, हा गोलाकार आहे आपला हा दंडाचा. आपल्याला असा पूर्ण माप घ्यायचं नाही, तर ही अशी घडी घ्यायची आहे डब्बल आणि ह्याच्यावरती आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे पहा, इथून असं अशा प्रकारे आपल्याला माप घ्यायचं. हे किती आलेलं आहे, साडेपाच इंच आलेलं आहे. तर ब्लाऊजवरती आपल्याला घडीवरती साडेपाच इंच माप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मार्जिनसाठी दीड किंवा दोन इंच तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही मार्जिनसाठी वाढवायचं आहे. म्हणजे एकूण हे साडेपाच आहे तर साडेसात किंवा सात इंच तुम्ही घडीवरती घेऊ शकता. आता फक्त राहिलेलं आहे आपल्या कमरेचं माप. पूर्ण ब्लाऊज हा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. हा असा ब्लाऊज उलटा पूर्ण उघडून ठेवून घेतलेला आहे आणि जिथे आपली आयपट्टी आहे तिथून असा टेप ठेवायचा आहे. तिथून जिथे आपली हुक्कपट्टी आहे तिथे असा टेप ठेवायचा आहे आणि तिथून आपल्याला पूर्ण कमरेचा अशा प्रकारे सरळ माप घ्यायचं आहे. पण आपल्या हुक्कपट्टीचं माप आपल्याला घ्यायचं नाही, हुक्कपट्टी आपल्याला सोडायची आहे आणि जितकं येतं ते घ्यायचं आहे. तर हे पहा, हुक्कपट्टी इकडे सोडून आपलं चौतीस इंच आलेलं आहे. हे पहा, हुक्कपट्टी इकडे सोडली तर चौतीस इंच आलेला आहे आणि हुक्कपट्टी धरली तर पावणे पस्तीस इंच येतं, तर आपण चौतीस इंच घेणार आहोत कमरेचं माप. तर अशा पद्धतीने जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे तुम्हाला मी सविस्तररित्या अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तरीही तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करा, मी तुम्हाला लगेच उत्तर देखील देईन. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.